हाय हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पनीर मसाला बनवणार आहोत. चला तर पाहूया ही मस्त अशी ढाबा स्टाईल पनीर मसाल्याची भाजी कशी बनवायची ते. किती मस्त चमचमीत अशी दिसते ना ही भाजी. चला तर आपण लगेच सुरुवात करूया ही भाजी बनवायला. इथे ना मी एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये तीन ते चार चम्मच मी तेल टाकून घेते आणि तेल छान व्यवस्थित गरम होऊ द्यायचे. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे, म्हणजे दोन लवंग, थोडंसं दालचिनी, चक्रीफूल थोडंसं आणि शहाजिरा आणि तेजपत्ता टाकायचा एक, आणि कसुरी मेथी टाकायची आहे त्यामध्ये, आणि भरपूर असा लसूण टाकायचा आहे. लसूण मी इथे कट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीरही टाकायची. हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही हे कसुरी मेथी, लसूण, कोथिंबीर हे सगळं जर तेलामध्ये टाकलं ना, याची खूप छान वास येते घरामध्ये, सगळीकडे मस्त असा या मसाल्याचा वास सुटतो. आता ना मी यामध्ये कांदा मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, त्याची पेस्ट बनवून घेतली होती, ते कांदाही टाकलेली आहे आणि कांदा छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा लालसर झालेला आहे. मी यामध्ये आता एक ते दोन चम्मच आलं लसूणची पेस्टही टाकते आणि हेही छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे छान कांदा आणि अद्रक लसूण व्यवस्थित असं लालसर झालेलं आहे. आता ना मी यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकते. इथे मी दोन टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलं होतं आणि तेही यामध्ये टाकते आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि यावरती ना मी झाकण ठेवून एक दोन मिनटं याला तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटाच्या नंतर पाहू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि यामध्ये ना आता आपण मसाले टाकून घेऊया. हळद टाकते मी अर्धा चम्मच आणि मीठ टाकायचं एक चम्मच आणि दोन चम्मच लाल तिखट टाकते आणि पनीर मसालाही टाकते मी एक चम्मच आणि धना पावडर टाकायचं आहे आणि जिरा पावडरही टाकायचं आहे यामध्ये एक एक चम्मच. आणि याला छान लालसर कलर येण्यासाठी मी काश्मीरी लाल मिर्च टाकते आणि हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. सगळे मसाले तेलामध्ये मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि ना मी यामध्ये पा पनीर मसालाही टाकलेली आहे दोन चम्मच आणि हेही व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि परत यावरती झाकण ठेवून परत एक पाच मिनटं या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे.
आणि आता ना या टाईमला आपल्याला यामध्ये छोटी वाटी आहे ना त्या वाटीने एक वाटी दही टाकायची आहे. दहीनी ना भाजीला खूप छान टेक्स्चर येतं. सेम जसं हॉटेलमध्ये बनते ना भाजी तशीच बनते. आता यावरती झाकण ठेवून परत एक पाच मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायचे. पाहू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे, किती मस्त दिसतोय मसाला. आणि आता ना मी यामध्ये काजूची पेस्ट टाकते. इथे मी दहा पंधरा काजू मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, पाणी टाकून त्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. परत यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायचे. तुम्ही जेवढं जास्त वेळ मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घेणार आणि छान असं त्याला तेल सुटेल तेवढा भाजीला खूप छान टेस्ट येते. पाहू शकता मसाला किती मस्त दिसतोय, सेम हॉटेलमधल्यासारखं दिसतोय ना मसाला. आता यामध्ये ना मी गरम पाणी टाकून घेते. भाजी जास्त पातळ नाही करायची आहे, घट्टसरच ठेवायची आहे. मी ही कन्सिस्टन्सी ठेवणार आहे भाजीची, आम्हाला जास्त पातळ नको आहे. जर तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही पातळही करू शकता, पण ही घट्टसरच भाजी छान लागते. आणि यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेते. आणि मी इथे पाव किलो पनीर घेतलेले आहे आणि त्याला कट करून यामध्ये टाकते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. आता मी यावरती झाकण ठेवून छान आठ ते दहा मिनटं भाजी उकळून घेतलेली आहे. पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार आहे. मी आता गॅस बंद केलेली आहे. किती मस्त दिसतीये भाजी, कलरही किती छान आलेला आहे आणि कन्सिस्टन्सीही एकदम बरोबर आहे, जास्त पातळ जास्त घट्टसर अशी नाही आहे. आणि मस्त अशी आपली ढाबा स्टाईल पनीर मसाला आपला तयार आहे. जर तुम्ही कधी या पद्धतीचा पनीर मसाला घरी बनवला नसेल तर एकदा नक्कीच बनवा, खूप छान लागते चपातीसोबत, भातासोबत, नानसोबत. सेम हॉटेलमधल्यासारखीच टेस्ट होते या भाजीची. जर तुम्ही कधी या पद्धतीने बनवली नसेल तर नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला जास्तीत जास्त शेअर करा. इथे खाण्यासाठी तयार आहे आपला पनीर मसाला. तुम्ही घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.